आज चोवीस तासच्या बातमीचा इम्पॅक्ट, काही तासात रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात. जुन्नर तालुक्यातील जुन्नर आपटाळे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची दोन दिवसांपूर्वी बातमी करण्यात आली होती. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे प्रवाशांना, पर्यटकांना तसेच ग्रामस्थांना मनस्ताप सहन करावा लागत होता. या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे अनेक अपघातही झाले होते. रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते हे देखील या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांना समजत नव्हतं. अनेकदा वाहन चालकांमध्ये बाचाबाची देखील होत होती. परंतु या झालेल्या बातमीची दखल घेऊन अगदी काही तासांमध्येच रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांनी, पर्यटकांनी काही कालावधीपुरता सुटकेचा निश्वास सोडलाय. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, निरगुडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.